नागलगाव येथे किरकोळ वादातून एकास डोक्यात लोखंडी हातोडीने केली मारहाण, मारहाणीत युवक गंभीर जखमी, ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील नालगाव येथे नामदेव नागनाथ दासरवाड हे बारा ऑगस्ट रोजी सकाळी बाहेर रस्त्याने जात असताना धोंडीबा गुणवंतराव होन्ना आणि शंकर गुणवंतराव होन्ना या दोघांनी मागील भांडणाची कुरापत काढून शिवगाळ करीत लाथाबुक्क्याने मारहाण करून डोक्यात लोखंडी हातोडीने मारून जखमी केले व जीवे मारण्याची धमकी दिली, अशी फिर्याद नागनाथ नामदेव दासरवाड यांनी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दिल्यावरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास police head constable Digambar Padile हे करीत आहेत.
नागनाथ नामदेव आसरवाड, नागलगाव.
हां, कुठले? हां, काय घटना घडली? कोण लोक फोडले?
तो हो होन्ना धोंडराम, शंकर होन्ना धोंडराम.
हम्म. काय कारण काय?
त्याने बाया बरं धिंगाणा करायला रोज उठली की सुटलं.
हम्म.
मी गावात राहिलो सर. मी मंडपाचं काम करतो कर्नाटकला.
हम्म. हम्म.
मी काय धिंगाणा केला म्हणलं तर मला स मी बाथरूमला सकाळी सकाळी चालतो सर.
हम्म.
आईन बारच्या समोर अडवून मला ऑटोमध्ये येऊन बारच्या समोर मारले सर.
हम्म.
कशानं मारले?
हातोडीने मारले सर. एकानं हात धरला धोंडराम होन्ना, शंकर होन्नानं हातोडीने मारला सर.
किती टाके पडलेत?
दहा बारा टाके पडले सर. चार जागी आहे सर.